नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आणि खूप सारे आभार आणि सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे डोसे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करण्याआधी आपण आपलं साहित्य पाहून घेणार आहोत. साबुदाणे घेतलेत, त्यानंतर तेल आहे, वरीचे तांदूळ, जिरं, साखर, दही, शेंगदाणे, लिंबू, दोन आल्याचे तुकडे आहेत आणि एक मिरची, बटाटा उकडलेलं, मीठ आणि कढीपत्ता. चला तर मग आपल्या रेसिपीला आता सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅस चालू करून घेतलाय. एक कढई घेतली, त्या कढईमध्ये मी एक वाटी साबुदाणे थोडेसे गरम करून घेणार आहे. थोडेसे भाजून घ्यायचे, जास्त करपवायचे नाहीयेत. आपले साबुदाणे छान असे भाजलेले आहेत, ते आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊन थंड करून घेणार आहोत. आपले साबुदाणे छान असे थंड झालेले आहेत, ते मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. त्यानंतर आपण वरीचे तांदूळ एक ते दोन तास असे पाण्यामध्ये भिजत घालून ठेवले होते, ते सुद्धा मी त्यामध्ये काढून घेते. त्यानंतर आपण एक बटाटा घेतलं होतं उकडून, ते सुद्धा मी त्यामध्ये घालून घेतलंय. एक चमचा जिरं, एक मिरची आणि दोन आल्याचे तुकडे आहेत, ते सुद्धा घालून घेते. एक चमचा शेंगदाणे. आता हे आपण छान असं मस्त बारीक वाटून घेणार आहोत. आपलं छान असं वाटून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण दोन चमचे दही घालून घेणार आहोत. त्यानंतर अर्धा लिंबू, थोडीफार साखर आणि चवीपुरतं मीठ. आता हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तव्याला छान असं आपण तेल लावून घ्यायचंय, जेणेकरून आपले डोसे चिपकू नये यासाठी. आता आपला डोसा घालून घेते. तवा छान गरम झालाय.
आपला डोसा असा छान मस्त भाजलेला आहे, बघू शकता. मस्त असा आपला डोसा तयार आहे. तो आपण आता चटणी आणि भाजी बरोबर सर्व करणार आहोत. छान असा आपला उपवासाचा डोसा तयार झालेला आहे. त्यासोबत मी ही खोबऱ्याची चटणी आणि बटाट्याची भाजी ही तुम्ही त्यासोबत खाऊ शकता. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.